नगराध्यक्षपदाचं मैदान मारण्यासाठी साधनाताई भोसले सज्ज. पांडुरंगाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पंढरपूर नगरीच्या माजी लोकप्रिय लोकनियुक्त नगराध्यक्षा साधनाताई भोसले या पुन्हा एकदा पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. साधनाताई भोसले यांनी आपल्या कार्यकाळात पंढरपूर शहरातील विकास कामांबद्दल सजग राहून काम करत पंढरपूर नगरपालिकेला प्रगतीपथावर आणलं होतं. सर्वसामान्य गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत नगराध्यक्षपदाच्या खुर्चीला साजेसं काम केले होते. त्यांचे पती नागेश काका भोसले यांनी शहरातील प्रश्नांची सोडवणूक करत विकास कामांना प्राधान्य दिलंय. त्यांची काम करण्याची पद्धत, सर्वसामान्यांच्या अडचणीत धावून जात केलेली मदत, राजकीय सहकार, सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातील लोकांशी जोडलेल्या जनसंपर्काची नाळ आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांविषयी असलेली आत्मीयता ही नगराध्यक्षपद निवडणुकीत कामी येणार आहे. पंढरपूर शहरातील आणि ग्रामीण भागातील राजकारणात आणि जनतेत भोसले कुटुंबाला एक आदराचं स्थान आहे. पंढरपूर शहरातील प्रत्येक भागाची खडानखडा माहिती असलेले एक साधे जीवन जगणारा व्यक्ती म्हणून माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांना ओळखलं जातं. भोसले कुटुंबाकडून आजपर्यंत गोरगरीब सर्वसामान्य जनता हीच आपली ओळख आहे हे डोळ्यासमोर ठेवून राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देत यशस्वी वाटचाल सुरू आहे. हेच भोसले कुटुंब पुन्हा एकदा पंढरपूरच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत मोठ्या हिमतीनं उतरणार आहेत.